जनरली आत्ता तेजी आहे, त्यामुळे यूट्यूब बघून हा या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करायचा तो दुप्पट, की नॉर्मल लोकांना गैरसमजूत होते की आपण मोठे इन्व्हेस्टर आहोत.
सर, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट जास्त फायद्याची असते की equity मध्ये?
आता हे तुम्हाला किती कळतं त्याच्यावर आहे. जनरली आत्ता तेजी आहे, त्यामुळे यूट्यूब बघून हा या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करायचा तो दुप्पट, की नॉर्मल लोकांना गैरसमजूत होते की आपण मोठे इन्व्हेस्टर आहोत. पण equity मध्ये क घुसताना किंवा डायरेक्ट स्टॉक्समध्ये घुसताना तुम्हाला दोन गोष्टी, आयदर ऑफ the two किंवा दोन्ही यायला लागतात. एक मला म्हणतात फंडामेंटल अनालिसिस, म्हणजे ॲक्च्युली तुम्हाला त्या बिझनेस, त्याच्या फायनान्शियल पोझिशन, इंडस्ट्री, त्याला आपण इकॉनॉमी, इंडस्ट्री आणि कंपनी अनालिसिस, ई I C analysis म्हणतो, फंडामेंटल अनालिसिस, किंवा टेक्निकल अनालिसिस ज्याच्यात चार्ट्स म्हणतात, म्हणजे चार्टिंग म्हणजे टेक जे टेक्निकल चार्ट्स बघतात. या दोन्हीपैकी एक तरी व्यवस्थित यायला लागेल. <coughs> त्यामुळे जस्ट टिप्सनी किंवा यूट्यूब चॅनल्सनी इन्व्हेस्ट करून ते तुमच्या आत्ता बॅ बुल मार्केटमध्ये दीडपट दुप्पट झाले असतील, पण तुम्ही दुसरी बाजू equity ची बघितली नाही आहे की जो बुल मार्केटमध्ये दहा रुपयाचा शेअर तीनशेला जातो तो परत तीन रुपयाला पण यायला वेळ लागत नाही, कारण बुल मार्केटमध्ये सगळंच चालतं. बेअर मार्केटमध्ये जे ॲक्च्युअल स्ट्रॉंग कंपनीज असतात ते चालतात. त्यामुळे डायरेक्ट equity मध्ये तुम्हाला जर घुसा आत इन्व्हेस्ट करायचं असेल त्याच्यामध्ये तुम्हाला पहिला अभ्यास करावा लागेल. तर एन I S M किंवा असे एम बी ए फायनान्स असे कोर्स करून किंवा बेसिक अकाउंटिंगचे तुम्हाला फंडामेंटल अनालिसिस म्हणजे एका कंपनीचे फंडामेंटल अनालिसिस कसं करायचं ते तुम्हाला पहिलं शिकावं लागेल. त्याचं व्हॅल्युएशन मॉडेल्स काय असतात, त्याला व्हॅल्युएशन मॉडेल्स म्हणतात पी ई अनालिसिस किंवा P E G, price to equity किंवा प्राईस टू ग्रोथ किंवा डिस्काउंटेड कॅश फ्लो मॉडेल, असे वेगवेगळे मॉडेल्स आहेत. त्याचा तुम्हाला अभ्यास करून व्हॅल्युएशन हे शिकावं लागतं. ते जर तुम्हाला खूप अवघड जात असेल तर टेक्निकल अनालिसिस म्हणून असतं, म्हणजे चार्टिंग, म्हणजे डिफरंट चार्ट पॅटर्न्स बघून इन्व्हेस्ट करायचं. हे आयदर ऑफ the two हे तुम्हाला करावं लागेल. चार्टिंगमध्ये मोर ऑर लेस ते ट्रेडिंगसाठी वापरतात, पण लॉंग टर्म चार्टिस्ट पण असतात, असं नाही आहे, म्हणजे असतात ते, पण फंडामेंटल अनालिसिसमध्ये ॲक्च्युअल पैसे आपण कमवतो over a period of long term. त्यामुळे डायरेक्ट equity मध्ये तुम्हाला जर इन्व्हेस्ट करायचं असेल तर हे तुम्हाला येणं हे कंपल्शन आहे, नाहीतर तुम्ही म्युच्युअल फंड्समध्ये करा, असा माझा तुम्हाला प्रामाणिक सल्ला आहे, आणि through a proper investment advisor. नाहीतर असे खूप विकणारे असतात, पण जो ॲक्च्युअल तुम्हाला त्याला म्युच्युअल फंडमध्ये जे पण जे कळतं तो तुम्हाला व्यवस्थित सल्ला घेऊन करा. थोडेसे पैसे दिले तरी चालतील, पण प्रॉपर म्युच्युअल फंड किंवा इन्व्हेस्टमेंट ॲडवायझरकडे जा किंवा पोर्टफोलिओ मॅनेजरकडे जा आणि त्यांच्या थ्रू करा. नाहीतर जर तुम्हाला डायरेक्ट equity इन्व्हेस्टमेंट असेल तर तुम्हाला हा अभ्यास करणं, फंडामेंटल अनालिसिस किंवा टेक्निकल अनालिसिस किंवा बोथ, हे करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यात ते शिकून पण तुम्हाला वेळ द्यावा लागतो. You have to go through at least one bull and bear market cycle. कारण मी तुम्हाला असं वॉरेन बफेचं आहे की only when the tide falls then you know who is swimming naked. म्हणजे जेव्हा <laughs> म्हणजे टाईड फुल टाईड असतं समुद्रात तेव्हा सगळेच मस्त असतात. जेव्हा उतर उतरणी येते तेव्हा कोण नग्न अवस्थेत आंघोळ करतं हे कळतं. त्यामुळे बुल आणि बेअर मार्केटमध्ये जे तुम्ही एक्सपिरियन्स काढल्यावर तुम्ही मोठी रक्कम घाला. तर माझा सल्ला असा आहे की तुम्ही आधी पहिलं म्युच्युअल फंडमध्ये घाला आणि हळूहळू थोडी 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 रक्कम equity मध्ये अनालिस करून प्रयत्न करायचे. यूट्यूब खूप चॅनल्स आहेत जे शिकवतात कसं फंडामेंटल अनालिसिस करायचं, किंवा प्रोफेशनल कोर्सेस पण आहेत, एन I S M सेबीचे कोर्सेस आहेत. तुम्हाला अगदीच एक्सपर्ट लेवल पाहिजे असेल तर C F A, chartered financial analyst सारखे कोर्सेस आहेत. तर असं तुम्ही करा आणि मगच equity मध्ये इन्व्हेस्ट करा.